Durga's किचनमध्ये मी आपल्यासाठी आज ना अतिशय कॉमन आणि सोपी अशी डिश घेऊन आलेली आहे. हे पाहिलं, हे आहे उपीट. हे आपल्या दररोजच्या नाश्त्यामध्ये, लहान मुलांच्या टिफिनमध्ये, चारच्या चहाच्या वेळेस आणि खास करून आपले जेव्हा पाहुणे येतात ना त्यावेळेस इन्स्टंट आणि पटकन दोन ते मिनट मिनटामध्ये तयार होणारी ही डिश आहे. पण या ठिकाणी हे रेग्युलर डिश जरी असली तरी तुम्ही पाहत असाल या उपीटाचा कलर, याचा रवाळपणा आणि याचा मोकळेपणा कसा छानसा आला आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर चालू करूयात या व्हिडिओला. प्रथम एका कढईमध्ये ना मी मोठा रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मी तेल घालत आहे आणि आता हे छानसं खरपूस लालसर रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंबर एकची ट्रिक, रवा नेहमी याच्यासाठी ना मोठा रवाच घ्यायचा आहे, लहान रवा घ्यायचा नाही. नंबर दोनची ट्रिक, या रव्याला छानसं खमंग लाल होईपर्यंत भाजायचं आहे, जेणेकरून ना याच्यातला पूर्ण पिठाचा अंश आहे ना तोही प्रत्येक गरम केल्यामुळे एक गोल्डन ब्राऊन कलर येतो आणि तो ना एकमेकाला चिटकून बसत नाही. हे दोन्ही स्टेज खूप महत्त्वाचे आहेत. चला तर रवा झाला आहे आपला. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकत आहेत आणि ना त्याच्यामध्ये जिरे मोहरी जातील. आता त्या रव्याला ना आपण थंड करेपर्यंत थोडंसं साईडला ठेवलं आहे. याच्यातच थोडासा कांदा जाईल, हाही गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. रवा भाजण्यामुळं ना त्याच्यामुळे त्याचे पूर्ण पार्टिकल्स वेगवेगळे होतात आणि आपलं श उपीट ना मोकळं होण्यासाठी मदत होते. याच्यातच मी कढीपत्ता घालत आहे, यासोबतच कोथिंबीर आणि मिरची, हिरवी मिरची मी याच्यातच घालत आहे. कोथिंबीर सर्रास तर वरूनही टाकली जाते, पण मला पूर्ण उपीटाला कोथिंबीरचा असा सुगंध द्यायचा आहे म्हणून तेही मी या तेलामध्ये टाकत आहे. हे पारंपरिक पद्धतीची एका खेडेगावातील उपीट आहे. आता बघा मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि थोडंसं लाल तिखट, लाल तिखट कमी घातलं तरी चालेल कारण आपण हिरवी मिरची घातलेलीच आहे. याला छानसं आपण मिक्स करून घेऊ. त्यासोबत जाईल थोडंसं या ठिकाणी साखर जाईल. सर्व काही मेजरमेंट मी ना डिस्क्रिप्शनमध्ये देते, चेक करा, त्याप्रमाणे हे उपीट बनवा, अगदी अप्रतिम लागतं. आता ही एक छान ट्रिक आहे तुमच्यासाठी. हे पहा, इथं भातवाडीवर मी अर्धा लिंबू घेतला आहे आणि तो पिळून टाकत आहे, जेणेकरून काय होईल, जर त्यात कुठल्या बिया जरी आल्या असल्या ना त्या भातवाडीवर राहतील आणि बाकीचा रस आपल्याला कढईत ओतता येईल. ही ही सोपी आणि छानशी ट्रिक आहे. आता या ठिकाणी मोठा रवा आपण एक वाटी घेतला आहे, त्यात कमीत कमी अडीच वाटी आपल्याला पाणी लागेल. आता याच्यात याच्यात जातील मूठभर शेंगदाणे. आता ही टीप काय आहे, खूप जणांचं म्हणणं असं येतं की उपीटामध्ये गुठळ्या होतात, थोडंसं मीठ जाईल, तर ह्या गुठळ्या न होऊ देण्यासाठी काय करायचं पाहिलं का आपण, आपल्या पाण्याला मी जास्त उकळी येऊ दिली नाही, लगेचच त्याच्यामध्ये मी रवा घातला आहे. याच्यामुळं काय होतं, थंड पाण्यामध्ये हा रवा ना छानसा उकळून जातो आणि त्याच्यामुळे ना त्याच्यात गुठळ्याचे प्रमाण तर बिलकुल होत नाहीत. ही पण सर्वात महत्त्वाची टीप आहे. आणि पाहिलं आणखीन एक महत्त्वाची टीप, मी या रव्याला ना बिलकुल झाकलेलं नाही, त्याच्यामुळं याच्यामध्ये चिकटपणा होणार नाही. नाहीतर नेहमी आपण काय करतो, रवा शिजण्यासाठी म्हणून आपण झाकून ठेवला जातो, तशी झाकण्याची याला काही एक गरज नाही. या पद्धतीनं जर तुम्ही असं उपीट जर बनवलं तर एकदम दाणेदार, मोकळं आणि खमंग स्वादिष्ट असं ट्रॅडिशनल घरगुती आणि आपल्या पारंपरिक पद्धतीचं उपीट बनेल. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.